नमस्कार. ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये जगलेल्या, जन्म झालेल्या लोकांची पिढी खरंच नशीबवान होती. या पिढीनं काय नाही पाहिलं, सगळं पाहिलं. या पिढीनं मोकळे रस्ते पाहिले, हिरवीगार झाडी बघितली, पिकांनी भरलेली शेती पाहिली, फळांनी भरलेली बाग पाहिली. या पिढीतली लहान मुलं ज्यावेळेस शाळेत जायची त्यावेळेस त्यांना ना शाळेत जायचं टेन्शन असायचं, ना शाळेतून घरी यायचं टेन्शन असायचं. ही मुलं आनंदानं रोज शाळेत जायची, खेळायची, बागडायची. गुरुजी मारतील ही भीती नक्की असायची, पण अभ्यास करायचा हे मात्र ध्यानी असायचं. ही मुलं शाळेत जाऊन खेळायची, पण अभ्यासही तितक्याच तन्मयतेनं करायची. सकाळी ज्यावेळेस आम्ही गावामध्ये लवकर उठायचो त्यावेळेस गावातल्या एका मंदिरामध्ये शांतपणे देवाची गाणी लागलेली असायची आणि ती गाणी ऐकतच आम्ही सकाळची सगळी कामं आटपायचो. किती प्रसन्न अशी ती सकाळ असायची. मंदिरामध्ये शांत गाणं लागलेलं आहे आणि आम्ही सगळेजण त्या गाण्याच्या आवाजामध्ये, त्या नादामध्ये रंगून सगळी कामं करतोय, अभ्यास करतोय. त्या काळामध्ये आज सारख्या शाळेच्या मोठमोठ्या दिमाखदार इमारती नव्हत्या. आमची शाळा ही गावातल्या मंदिरात किंवा वडाच्या झाडाखाली सुद्धा भरायची. गुरुजी आम्हाला तल्लीन होऊन पाढे शिकवायचे, बाराखडी शिकवायचे. आमचं हस्ताक्षर चांगलं व्हावं म्हणून पाठीमध्ये धपाटे सुद्धा घालायचे. पण हे सगळं आम्ही आनंदानं सहन करायचो, कारण गुरुजीवर, त्या गुरुजींवर आणि त्या गुरुजींचा आम्हा मुलांवर खूप प्रेम होतं. नव्वदच्या दशकामध्ये आम्ही मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीचा सुवर्ण काळ अनुभवला. या काळामध्ये गावात होणाऱ्या प्रत्येक लग्न समारंभामध्ये किंवा एखाद्या घरात होणाऱ्या सत्यनारायणच्या पूजेमध्ये हमखास त्या काळातील हिट गाणी लागलेली असायची आणि ही हिट गाणी सगळीकडे चौका चौकामध्ये, गावागावामध्ये सतत वाजवली जायची. ही गाणी आमची सगळी तोंडपाठ होती. दिल, साजन, जो जीता वही सिकंदर, बाजीगर, हम आपके हैं कौन, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, राजा हिंदुस्तानी, गुप्त, कुछ कुछ होता है, सरफरोश असे कितीतरी चित्रपट आणि त्या चित्रपटातील ही सुंदर अशी गाणी. तसंच मराठी पिक्चर सुद्धा काय कमी नव्हते. बिनकामाचा नवरा, धूमधडाका, गंमत जम्मत, सगळीकडे बोंबाबोंब, हमाल दे धमाल अशी ही बनवा बनवी अशा कितीतरी सुप्रसिद्ध मराठी चित्रपटांचे आजही आम्ही सगळेजण, बरेच जण चाहते आहोत. या चित्रपटांनी आमचा जो बालपणीचा काळ आहे, ज्या काळामध्ये आम्ही शिकत होतो, तो बालपणीचा काळ खरंच समृद्ध केला.
रविवारी संध्याकाळी चार वाजता जो मराठी चित्रपट लागायचा यासाठी आम्ही संपूर्ण आठवडाभर येणाऱ्या रविवारची आतुरतेनं वाट बघायचो. हा रविवार तसा फार गमतीचा असायचा. रविवारी सकाळी उठल्यानंतर लागायचं ते रंगोली, त्यानंतर चित्रहार, पंचतंत्र गोष्टी, मोगली, शक्तिमान, अलिफ लैला, आहट, चंद्रकांता अशा अनेक मालिका आजही आमच्या आठवणीत आहेत. या मालिकांच्या आठवणीमध्ये आजही आम्ही रममाण होतोय. ज्यावेळेस घरामध्ये रामायण लागलेलं असायचं त्यावेळेस टीव्ही समोर अनेक घरामध्ये उदबत्त्या लागलेल्या असायच्या. त्या काळामध्ये आजच्या सारखी धांगडधिंगा घालणारी न्यूज चॅनल अजिबात अजिबात नव्हती. त्या काळामध्ये दोनच चॅनल होते, एक म्हणजे सह्याद्री आणि दुसरं म्हणजे डीडी नॅशनल. संध्याकाळच्या सातच्या बातम्यांमध्ये जे काही शांततेमध्ये सगळ्या बातम्या सांगितल्या जायच्या त्यामुळे एक मनाला वेगळंच समाधान मिळायचं. या संध्याकाळच्या बातम्यांमध्ये प्रदीप भिडे ज्यावेळेस बातम्या सांगत असत त्यावेळेस त्यांना ऐकतच राहावं असं वाटायचं. मर्यादा असल्या की आयुष्य हे कसं सुखकर होतं. आणि हो, आणखी एक सांगायचं राहिलं, या काळामध्ये आम्ही हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीचा संगीताचा सुवर्ण काळ अनुभवला. या काळामध्ये जी गाणी तयार झाली ती आजही तितक्याच आत्मीयतेने लोक ऐकत असतात. आणि ते चित्रपट किती प्रसिद्ध होते, त्या चित्रपटातील ही गाणी, मग ती आशिकी चित्रपटातील असो, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधील असो, हम आपके है कौन मधील असो किंवा मराठीतील अशी ही बनवा बनवी, हमाल दे धमाल किंवा अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, सचिन पिळगावकर यांच्यावर चित्रित झालेली शेकडो गाणी असतील. या गाण्यांनी आमचं बालपण खरंच संगीतमय झालं. ही गाणी ऐकत ऐकतच आम्ही लहानाचे मोठी झालो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये ही गाणी लागलेली असायची. या गाण्यावर आम्ही बेधुंद होऊन नाचायचो. तुम्ही सुद्धा तो सुवर्ण काळ जर अनुभवलेला असेल तर नक्कीच तुमच्या भावना तुम्ही शेअर करा. आज शहरात तर सोडून द्या, परंतु तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ग्राउंड शोधून सापडत नाही. पण त्या काळी इतकी मोकळी मैदानं होती की मुलं सुट्टीच्या दिवशी अक्षरशः त्या मैदानांवर दिवसभर खेळत असायची, हुंदडत असायची. खो खो, कबड्डी, लंगडी, सूरपारंब्या, गोट्या, क्रिकेट असे कितीतरी खेळ आम्ही दिवसभर खेळत असायचो. आताच्या मुलांना त्या टर्फ मधील बंदिस्त जाळीमध्ये खेळताना पाहून, क्रिकेट खेळताना पाहून मनाला अतिशय वेदना होतात. जसं जसं आम्ही मोठं होत गेलो, शाळेमध्ये जाऊ लागलो, नंतर हायस्कूलमध्ये गेलो, कॉलेजमध्ये गेलो, पण लहानपणापासूनची मैत्री सुटली नाही. सर्वजण मिळून मिसळून एकत्रितपणे राहायचो. या मैत्रीला एका हळव्या मनाची झालर होती. ही मैत्री अजूनही तशीच टिकून आहे आणि ह्या मैत्रीच्या आठवणीमध्ये अजूनही आम्ही ते दिवस पुढे जगत आहोत. आमची ही मैत्री कधी जातीपातीच्या बंधनानं तुटली नाही. गरीब श्रीमंतीच्या दरीनं त्याच्यामध्ये कधी अंतर आलं नाही.
आता अनेक मित्र वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, खूप शिकले, वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला लागले. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी I T क्षेत्रामध्ये काम करतंय, कोणी अगदी परदेशामध्ये सुद्धा गेलं. परंतु वर्षातून एकदा तरी आम्हाला या सगळ्यांची आठवण नक्की होते. आम्ही भेटतो. गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला असं दिसतं की गावातली काही मुलं, आमच्या वर्गातली मुलं मोठी झालेली आहेत आणि ती मोठी झालेली मुलं गावामध्ये शेती करतात. पण त्यांच्याकडे पाहून आम्हाला त्यांची ईर्ष्या वाटते. आजही ते आपल्या गावाची, आपल्या शाळेची, आपल्या शेतीची नाळ तशीच टिकवून ठेवत आहे. आम्हाला आमच्या शाळेमध्ये शिकवणारे सर अचानक गावाला दसऱ्याला किंवा दिवाळीला ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस ते भेटले की आपसुकच आम्ही त्यांच्या पाया पडतो. त्यांनी दिलेले संस्कार आजही आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये खूपच उपयोगी पडत आहे. गाव जरी सुटलं असलं तरी गावातील आठवणी अजूनही ताज्या आहेत आणि आयुष्यभर त्या तशाच राहतील. शहरातल्या या प्रचंड वाहतुकीच्या गर्दीमध्ये, फ्लॅट सिस्टीम मधल्या उंच उंच बिल्डिंग मध्ये, इतक्या गर्दीमध्ये जरी तुम्ही राहत असलात तरी मनाने तुम्ही एकटेच आहात. गणपती आली, दसरा आला, दिवाळी आली की तुमचं मन आपसुकच गावाकडे वळतं. आजकाल गावाकडे शेतामध्ये मोठमोठे बंगले बांधून राहायचं फॅड मोठ्या प्रमाणात आलं. लोक गावी जातात, तिथं शेती विकत घेतात आणि त्या शेतीमध्ये घरं बांधून राहतात. परत एकदा लोक गावाकडे जायला लागले. चला, आपणही परत एकदा तिकडे जाणार आहोत, गावाकडे जाणार आहोत, आपल्या घराकडे जाणार आहोत आणि गावातल्या त्या सकाळी जिथं नाद ब्रह्म सुरू होतो त्या आवाजानं आपल्या सगळ्यांची प्रसन्न अशी सकाळ सुरू होते, त्या गावातल्या मंदिरातल्या सुंदर अशा देवाच्या मूर्तीकडे आपण परत एकदा जाणार आहोत. धन्यवाद.